कसे आहात? मजेत आहात ना? आम्ही पण मजेत आहोत. पहा, आज आम्ही मंचुरियन करणार आहे. हे गोबी किसून आणि पिळून याच्यामध्ये ठेवलेली आहे. बघा, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आमच्या पद्धतीने आम्ही मंचुरियन कसे करतो ते बघा. आता ही गो पानगोबी आहे, किसून घेतलेली आहे. ही चांगली किसून घेतली आणि पिळून घेतलेलं आहे पाणी. आता आधी मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये आणि चांगलं चुरून घ्यायचं आहे. आणि याला चांगलं चुरल्यानंतर पाणी सुटते आणि नंतर मग आपल्याला अंदाजे सर्व समजते. हा आहे पातीचा कांदा. पातीचा कांदा टाकायचा आहे आणि त्याच्यात शिमला मिरची चिरून टाकायची आहे. पातीचा कांदा तुम्हाला टाकायचा असेल टाकायचं, पण आम्हाला आवडते म्हणून आम्ही पातीचा कांदा टाकणार आहे. आणि शिमला मिरची बारीक चिरून टाकलेली आहे. हिरवं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, म्हणजे हिरवी चटणी आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. नंतर नंतर टाकणार आहे लसण, जिरं आणि अद्रकची पेस्ट. नंतर याला चांगलं मिसळून घ्यायचं आहे. लाल तिखट टाकायचं आहे आपल्या चवीनुसार, आपल्याला केवढं तिखट पाहिजे तर. आणि नंतर हळद टाक हळद टाकायची आहे एक चमच. आणि मीठ तर आधी टाकलेलंच आहे, आणखी मिसळून घ्यायचं आहे. टाकायचं आहे सर्व. आणि नंतरच आपण मैदा आणि कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. पहा किती छान प्रकारे. आणि पाणी पण सुटलेलं आहे याला. आधीच मीठ टाकलेलं आहे. मिठानं आपल्याला समजते, आपला अंदाज चुकत नाही. हे आहे सोया सॉस, हे टाकणार आहे मी एक चम्मच छोटावाला, पण हा मी मोठा घेतलेला आहे. हे आहे रेड चिली सॉस, हे ओलसरच टाकणार आहे कारण आपण तिखट टाकलेलं आहे म्हणून, पण आहे म्हणून मी टाकत आहे. नंतर ग्रीन चिली सॉस आहे ग्रीन, हे एक चम्मच टाकायचा आहे. मग सर्व मिक्स करायचं आहे छान प्रकारे. छान प्रकारे मिक्स झालेला आहे. आता आपण टाकणार आहे, आता एवढं आहे माझ्याजवळ, काय आहे कॉर्नफ्लॉवर. अंदाज घ्यायचा आहे, म्हणजे तरी मी अर्धी वाटी टाकत आहे. नंतर टाकीन हा आहे मैदा. बस थांब करू नको. तुम्हाला मैदा टाकायचा असेल तर टाका, पण मी टाकते, मी टाकत असते आणि आम्हाला खूप आवडते. आता चांगलं मिक्स करायचं आहे याला. पाणी तर खूप सुटलं गेलं. पाणी टाकायची गरज नाही याच्यामध्ये, कारण ह्या गोबीलाच पाणी सुटते, म्हणूनच आधी आपण मीठ टाकलेलं आहे. अशा प्रकारे आम्ही हे सर्व आता कढई ठेवलेली आहे, म्हणजे तापू द्यायचं आहे. आता तेल टाकलेलं आहे. हे आता गोळे करायचे आहे, असे छोटे छोटे गोळे करायचे आहे.
बघा आता टाकलेले आहे. हे तळाय तळू द्यायचं आहे छान प्रकारे. छान प्रकारे फिरवायचं आहे आणि चांगल्या प्रकारे अंदर अजून झालं पाहिजे. ते कांदा टाकलेला आहे, गाजर गाजर चिरून टाकलेला आहे आणि आपल्या शिमला मिरची टाकलेली आहे आणि ते पाणी केलेलं आहे. कशाला कॉर्नफ्लॉवरचं पाणी ग्रेव्ही करण्यासाठी. आणि नंतर त्याच्यात सोया सॉस, बघा सोया सॉस टाकलेला आहे आणि चिली हे रेड सॉस हे टाकायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला विनेगर टाकायचं आहे आणि विनेगर टाकल्यानंतर आपल्याला आपल्या काय आहे मंचुरियन त्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. बघ बघा पूर्ण व्हिडिओ बघा. कॉर्नफ्लॉवरचं पाणी आणि सोया सॉस आणि चिली सॉस हे सगळं मिक्स केलं आणि त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणखी चांगलं फिरवा लागतं. चिली सॉस आहे, हे आहे सोया सॉस, हे आहे ग्रीन सॉस. बघा किती छान प्रकारे शिजत आहे. ते कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये मिक्स करून टाकलेलं आहे ना, ते छान प्रकारे शिजू द्यावं लागते. मंचुरियनची ग्रेव्ही पा किती छान प्रकारे होत आहे. आता याच्यामध्ये आता हे मंचुरियन टाकायचे आहे. त्याच्यामध्ये गाजर, आपला शिमला मिरची, कां पातीचा कांदा आहे. आता मंचुरियन टाकत आहे. आता टाक टाकल्यानंतर सर्व फिरून द्यावं लागते छान प्रकारे. सगळं मिक्स झाले पाहिजे, त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे, तर एकदम क्रिस्पी क्रिस्पी लागते. वरून पातीचा कांदा टाकत आहे आम्ही. तुम्हाला टाकायचं असलं टाका, आम्हाला आवडते म्हणून आम्ही टाकला पातीचा कांदा. आणि गाजर टाकायचं असलं तर गाजर टाका, पण आम्हाला आवडते म्हणून आम्ही टाकलेलं आहे. आणि छान प्रकारे आता आमचं मंचुरियन तयार. तुम्ही पण करून बघा असंच मंचुरियन. कसं वाटलं आमचं नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा. Bye bye.